नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बघा, आपली चाललेली आहे सकाळच्या स्वयंपाकाची लगबग. आता वाजलेले आहे साडेसात वाजलेले आहेत. तर आपल्याला इकडं मी कुकर लावलेला आहे वरण भाताचा. इकडं आपल्याला बनवायची आहे मेथीची भाजी आणि त्यासाठी घेतलेला आहे बघा इकडे हिरवी मिरची कापून घेतलेला आहे, टमॅटो, हे आपल्या मेथीसाठी लसूण, वरणासाठी सगळं तयारी करून ठेवलेलं आहे. आणि इकडं आपण आपल्या मेथीसाठी थोडी मुगाची डाळ भिजत ठेवलेली आहे. तर आपण सगळ्यात आधी हे फाळा घेतलेला आहे. पण आधी कणिक मळून घेणार आहे, कारण एकदा कणिक मळून ठेवलं ना म्हणजे आपले ह्या सगळ्या भाज्या, वरण, मेथीची भाजी होईपर्यंत कणिक चांगलं आपलं भिजतं छान. त्यासाठी सगळ्यात आधी आपण कणिक मळून घेऊया. आपलं एवढंच कणिक मळायचं आहे, कारण वरण भात केलेला आहे, भाजी आणि आपल्याला मेथीच्या भाजीसोबत आपल्याला चपाती करायची. थोडंसं मीठ टाकून चांगलं आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपलं हे छान असं मऊसूत असं आपण कणिक मळून घेतलेलं आहे. आता आपण कणिक मळून ठेवायचं आहे. हे बघा, बघू शकता एकदम छान असं मी चोळून चोळून हे कणिक छान मळून ठेवलेलं आहे. आता आता चपाती बनवण्यासाठी थोडंसं कोरडं पीठ आपण साईडला घेणं घेऊन आता हे कणिक आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता इकडं आपण मेथीची भाजी करायची तयारी करायची आहे. सकाळची इतकी घाई गडबड असती त्याच्यामुळं वेळ कसा जातो कळत नाहीये. आता आपण एक वगळा दोन वगळा तेल टाकून घेतलेले आहे. हे बघा, इकडं घेतलेलं आहे लसूण, टमॅटो, हिरवी मिरची टाकून असं मस्त आपल्याला ही मेथी बनवायची आहे. मेथीसुद्धा मी छान निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे.
आता भरपूर बाजारात मेथीची भाजी येत आहे आणि स्वस्त पण झालेली आहे. आता आपण सर्वात आधी लसूण टाकून घेणार आहे भाजीला आपल्या. आणि हिरवी मिरची छान अशी कापून घेतलेली आहे, तिखट हिरवी मिरची आहे. थोडीशी भाजी आपल्याला छान झणझणीतच बनवायचं आहे. आणि टोमॅटो सुद्धा मी मेथीला टाकते. टोमॅटोने एकदम आपला थोडासा कडूपणा असतो मेथीचा, ते कमी होतो, त्यासाठी मी टोमॅटो मेथीमध्ये घालतेच. आता छान मेथी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे पाण्याने, ते मेथी टाकून घेणार आहे. छान आपल्याला ही मेथी हलवून घ्यायची आहे. हे बघा, बघू शकता इकडे छान मेथी टाकून परतलेली आहे. आणि मुगाची डाळ सुद्धा मी टाकलेली आहे. त्याच्यामध्ये थोडी मी मुगाची डाळ भिजत ठेवलेली होती, छान अशी भिजलेली होती डाळ, ती डाळ टाकून मस्त अशी मेथी तयार केलेली आहे. हे बघा, आता कणिक मळून ठेवलेला आहे आपण, तोपर्यंत कणिक भिजतं तोपर्यंत इकडे मेथीची भाजी सुद्धा झालेली आहे आपली. हे बघा, इकडे आपण डाळ टाकून घेतलेली आहे मुगाची. शेंगदाण्याचा मोठा कूट टाकलं तरी मेथी खायला छान लागते, मुगाची डाळ टाकली तरी पण छान लागते. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही बनवू शकता. आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे, कारण मेथीची भाजी थोडीच आहे, जास्त दिसती पण शिजली ना एकदम कमी होती, त्याच्यामुळं मीठ आपल्याला प्रमाणातच टाकायचं आहे, नाहीतर आपली मेथीची भाजी एकदम खारट होती. त्यासाठी एकदम थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. आता छान हिला मी अशी छान शिजवून घेणार आहे. हे बघा, इकडं आपला कुकर सुद्धा झालेला आहे. आता कुकरला मी लावलेला आहे, वरणासाठी डाळ लावलेली आहे आणि आपला भात. हे बघा, डाळ भात दोन्ही एकत्र आता कुकरमध्ये झालेले आहेत. मेथीची भाजी पण झालेली आहे आपली. इकडे मेथी सुद्धा आपली शिजत आहे. मुलांच्या डब्याची घाई गडबड असती आणि जेवणासाठी पण लागतं, नुसतं सुकी भाज्या बी जमून जमत नाहीये. आता थोडंसं आपण वरणामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. डब्याला मेथीची भाजी दिली तरी आपल्याला घरच्या माणसांसाठी थोडंसं असं रसा भाजी काहीतरी करावीच लागती, त्यासाठी म्हणलं चला मस्त असा बेत म्हणलं आज मस्त वरण आणि तोंडी लावण्यासाठी मेथीची भाजी चपाती असंही बनवलेलं आहे. आता आपण पलीकडच्या गॅसवर मस्त असं ही भाजी तिकडे शिजाय ठेवायची आहे आपल्याला, दुसऱ्या छोटा गॅस आहे त्याच्यावर. आणि ह्याच्यावर छान आता आपण वरणा वरणाला आपल्या फोडणी टाकून घेणार आहे. वरणासाठी मी दोन वगराळे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचंय.
थोडासा लसूण मी सोलून ठेवलेला होता मगाशी, त्या तोच लसूण आता छान बारीक कापून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मेथीसाठी पण मी थोडासा लसूण जास्तच टाकलेला आहे, कारण मेथी छान लागते आपल्या. लसूण आला ना मेथीच्या प्रत्येक घासाला खायला एकदम मस्त लागते. हे बघा थोडा लसूण कापून घेतलेला आहे. आता छान मस्त असा कढीपत्ता आपण घेतलेला आहे ताजा वरणासाठी आपल्या. तर मस्त आपल्याला ह्याला आपल्या वरणाला छान अशी कडकडीत अशी फोडणी द्यायची आहे, कारण वरण खायला चव लागतं. छान कडकडीत जिरी मोहरी लसणाची फोडणी बसली ना एकदम छान असं आपलं वरण होतं. तर त्यात टाकून घेणार आहे आपण अर्धा चमचे जिरे टाकलेला आहे, अर्धा चमचे मोहरी आणि आपला हा कापलेला लसूण सुद्धा टाकायचा आहे त्यातच. आणि छान असा ताजा कढीपत्ता, गावरान कढीपत्ता आणलेला होता तो कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. थोडीशी हळद टाकून आपण आपल्या आता डाळीला छान खलून घेतलेली आहे. हे बघा मस्त अशी आपण आता वरणाला फोडणी देऊन घेतलेला आहे. मेथीची भाजी झाली, आता वरण झालं, आता राहिल्यात फक्त आपल्या चपात्या बनवायच्या राहिलेल्या आहेत. तरी आता सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं वरण आपण बनवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा छान असं आता आपलं वरण मस्त असं कडवून घ्यायचं आहे वरणाला. आधी मी थोडं मीठ टाकलं होतं तरीसुद्धा मी चाकून बघणार आहे आणि थोडंसं मीठ आपण परत टाकणार आहे. शिजायच्या आधी मीठ टाकलं ना एकदम छान भाज्याला चव येते. नंतर आपण वरून मीठ घेतलं ना आपल्याला खाण्यासाठी पण चांगलं नसतं आणि भाजीला अशी चव येत नाही, जसं आपल्या शिजण्यात मीठ जातं तशी चव येत नाहीये. आणखीन मी थोडंसं टाकणार आहे आपल्या वरणात पाणी. हे बघा आता मस्त आपलं हे तयार वरण झालेलंच आहे. आता छान त्याला मी कडवून घेणार आहे थोडंसं. इकडं मेथीची भाजी पण बारीक गॅसवर ठेवलेली होती, ते पण मी छान अशी शिजवून घेतलेली आहे. ती मेथीसुद्धा झालेली आहे. आता चांगली मस्त वरण आपण कढाई टाकलेलंच आहे, तर त्याच्यावर थोडीशी मस्त कोथिंबीर तर टाकलीच पाहिजे वरणामध्ये आपल्या. कोथिंबीर संपलेली आहे, आता थोडीशी निघालेली आहे, मिळाली आपल्याला फ्रीजमध्ये, तर तेवढीच कोथिंबीर छान मस्त अशी बारीक कापून आपल्याला आपल्या वरणातला टाकायचं आहे.
घाई गडबडीत मस्त असं ही recipe आहे, पटापटा होणारी. कुकर लावलं, मेथीची भाजी काहीतरी तोंडी लावण्यासाठी, वरण चपाती, एकदम झटपट स्वयंपाक आहे ही. जास्त विचार नाही करत बसायचा, पटापटा आहे बघा. सात वाज साडेसात वाजल्या स्वयंपाक झालेला आहे, फक्त चपात्या राहिलेल्या आहेत माझ्या. आता चपात्या बनवून घ्यायच्या आहेत मला. आता बघू शकता छान असं वरण आपलं उकळत आहे. इकडं मस्त असं वरण कडलेलं आहे आपलं, खाण्यासाठी एकदम तयारच झालेलं आहे वरण आता आपलं. बघा इकडं मेथीसुद्धा खाण्यासाठी छान तयार झालेली आहे आणि इतका छान वास येतोय मेथीचा, असं वाटतं की गरम गरम मेथी खावावी असं वाटतंय. हे बघा आता घ्यायचे आहेत आपल्याला मस्त चपात्या बनवाय घ्यायच्या आहेत. झालं चा चपात्या झाल्या की मग स्वयंपाकच झाला आपला म्हणायचा. आपलं कणिक पण छान असं मुरलंय, बघू शकता. कणिक छान मुरलं ना मऊसूत अशी चपाती होती, खाऊ पण खायला पण एकदम छान लागती. त्याच्यामुळं कणिक कधी पण आपल्या भाज्या व्हायच्या आधी कणिक आपण मळून ठेवायचं, मग आपल्या भाज्या होत्यात आणि आपलं कणिक पण छान मुरतं. आणि मग सगळ्यात शेवटी आपण भाज्या झालेल्या असतात, गरम गरम आपण चपाती झाली की पुन्हा आपल्या मुलांना वगैरे आपण जेवायला वाढू शकतो. भाज्या झाल्या की म्हणजे चपाती झालेली ज्याला खायचं आहे ती खाऊ शकतं. आता आपल्या पटापटा आपल्याला चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. बघा मस्त अशी चार पदरी चपाती करायची आपल्याला. छान असं लाटून मस्त पोटे प-, आतमध्ये पोटामध्ये त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आणि छान आता ही गरागरा आपल्याला मस्त अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही मेथीच्या भाकरी भाजीसोबत भाकरी ज्वारीची खाल्ली तरी खायला एकदम मस्त लागते, पण मुलांना ज्वारीच्या भाकरी आवडत नाहीये, त्याच्यासाठी चपाती करावी लागते. मुलं खात नाही ज्वारीच्या भाकरी, आपल्याला मात्र आवडती ज्वारीची भाकरी खायला. हे बघा गॅसला सारखंच बघावं लागतं, कारण आमचा एक गॅस असा <laughs> बंद पडतो सारखा, त्याच्यामुळं त्याला बघावं बघायला लागतं, नाहीतर बंद पडतो आणि असाच चालू राहतो आणि सगळा गॅसचा वास पसरतो. त्याच्यामुळं आता आहे चालू, कमी करायला गेलं की गॅस बंद होतो. बघा मस्त अशी पहिली चपाती आपली झालेली आहे. तर दुसरी चपाती आपण मस्त लाटाय घेतलेली आहे. आणि गरम गरम जेवण जर वाढलं मुलांना आपल्या घरच्यांना तर पोटभर जेवतात. गार चपातीपेक्षा गरम चपाती खायला एकदम छान लागते.
कोणी चहा चपाती खातं, चहा गरम गरम सकाळ सकाळ नाश्ता करायचा असेल तर कोणी भाजी चपाती खातं, कारण असा वास चपातीचा छान आला ना प्रत्येकाला चपाती खावीशीच वाटते. हे बघा आता अशा अजून एक आपण चपाती लाटून घेणार आहे छान अशी. तर अशाच प्रकारे आपण ही सगळ्या चपात्या लाटून घेणार आहे. हे बघा बघू शकता इकडं आपल्या चपात्या लाटून झालेल्या आहेत आणि वरण भात. हे बघा मस्त असा आजचा आपला सकाळचा स्वयंपाक झालेला आहे. मस्त अशी बघा इकडं मेथी केलेली आहे, छान हिरव्या मिरचीची झणझणीत मेथी. इकडं छान असं वरण सुद्धा झालेलं आहे. वरण भात खाण्यासाठी वरण बनवलेलं आहे आणि चपाती बनवलेली आहे. ती मेथीच्या भाजीसोबत खाण्यासाठी भात झालेला आहे. बघा सगळाच आजचा सगळा स्वयंपाक आपल्या सकाळचा झालेला आहे. मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा.